एक परफॉर्मर म्हणून जी भूक आहे ना, ती भूक जोपर्यंत आहे ना तोपर्यंत मला वाटतं की काही प्रॉब्लेम येणार नाही. संगीत नाटक अकादमीच्या चेअरपर्सन संध्या पुरेचा यांची खरी आयडिया की आपण यावेळेला पाच हजारापेक्षा जास्त कलावंत घेऊन राजपथावर आपण प काहीतरी केलं पाहिजे, वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
क्या बात आहे.
जयती जय मम असं म्हटलं की पाच हजार लोक भारतम असे ओरडायला लागले आणि ती एक एनर्जी वेगळी तयार व्हायला लागली. नितीन देसाईंनी मला एक शो दिला होता जो यमुना तीरी झाला होता, श्री श्री रविशंकर. त्यात वर्ल्डमधले पस्तीस हजार डान्सर होते आणि त्या सगळ्यांचं स्टेजवर येणं जाणं त्याचं सगळं डिझाईन मी केलं होतं. एक एक्सपिरियन्स बरोबर होता. महाराष्ट्रात काम करता करता हे सगळ्या फिल्म्स म्हणा, हे इव्हेंट्स करता करता तर दिल्लीत आपली आपल्याला जायला मिळते. मी काही एकही शब्दाने काही न विचारता म्हटलं मैं आता हूँ.
गिनीज बुकमध्ये एक मराठमोळं नाव दाखल होतं आणि ते आहे ख्यातनाम कोरिओग्राफर Subhash Nakashe यांचं. मराठी बाणापासून नाव हे क्षितिजावर वेगळ्या अर्थानं आलं, पण आता गिनीज बुकामध्ये याची सुवर्ण अक्षराने नोंद केली गेलेली आहे. जाणून घ्या सुभाष नकाशेंकडून की हा विक्रम नेमका आहे तरी कोणता. सुभाष, खूप खूप स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीचं गिनीज बुकमध्ये याची नोंद घेतली गेलेली आहे, पाच हजारांहून अधिक लोककलावंत एकत्र परफॉर्म करणं आणि त्याचं कोरिओग्राफी तू करणं, कशा अर्थानं हा विक्रम आहे आणि हा घडला कसा?
खरं तर यावर्षी आपलं शहात्तरवा प्रजासत्ताक दिन कर्तव्य पथावर सेलिब्रेट होणार होता. तर त्या निमित्ताने एस एन ए म्हणजे संगीत नाटक अकादमीच्या चेअरपर्सन संध्या पुरेचा यांची खरी आयडिया की आपण यावेळेला पाच हजारापेक्षा जास्त कलावंत घेऊन राजपथावर आपण प काहीतरी केलं पाहिजे, वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
क्या बात आहे.
आणि त्यातून ही कल्पना त्यांनी त्यांना सुचली. आणि बरीच वर्ष आधीपासून मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे. संध्याताईंबरोबर मी खूप आधी त्यांचे बॅले केले होते.
संध्याताईंबरोबर.
आणि मला अचानक त्यांचा कॉल आला की सुभाष, असं असं राजपथावर करायचं आहे, तर तू अवेलेबल आहेस का? तर म्हटलं हो, अवेलेबल आहे. आणि मग त्यांच्याबरोबर मीटिंग झाली आणि त्यांनी म्हटलं की आपल्याला भारतातल्या जवळजवळ पन्नासहून अधिक वेगवेगळ्या फोक फॉर्म, मग त्यात ट्रायबल असतील, ओरिजिनल फोक फॉर्म असतील, अशा सगळ्या कलाकारांना घेऊन म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की north east, north central, west, east, south सगळ्या अख्ख्या भारतातून आलेले कलाकार आणि ते सगळे एकत्र त्या मंचावर परफॉर्म करणार होते. आणि मग त्यांचे कॉन्सेप्ट, त्यांचे विचार आणि या पद्धतीने ज्यावेळेला त्यांना समजावून सांगितलं, याचं लेखन या अख्ख्या स्क्रिप्टचं सुभाष सैगल यांनी केलं आहे, याचं म्युझिक शंकर महादेवन यांनी केलं आहे आणि याचं व्हॉइस ओव्हर जो आहे तो हरीश भीमानी यांनी केलं होतं.
वा,
संगीत नाटक अकादमीच्या चेअरपर्सन संध्या पुरेचा यांची कॉन्सेप्ट, दिग दिग्दर्शन त्यांचं आणि त्याबरोबर मला काम करायला मिळालं, हे माझं मी भाग्य समजतो.
निश्चित. या सगळ्यामध्ये खरं आव्हान साडेपाच हजार जणांना कोरिओग्राफ करणं ते एक सिंकमध्ये आणणं आणि ते एवढं भव्य विचार करणं, कशा अर्थाने हे प्रत्यक्षात आलं? कारण कॉन्सेप्ट कागदावर असणं, मनात असणं आणि ती स्टेजवर उतरणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
ते
किती दिवसांची मेहनत होती आणि कशा पद्धतीने हे प्रत्यक्षात आलं?
खरं तर सुरू केलं होतं आम्ही राजपथावर आपल्याला परफॉर्म करायचं, त्या पद्धतीने कोरिओग्राफी सुरू झाली होती. संध्याजी त्याच्यात मेन रोल करत होत्या, त्यांच्या पद्धतीने आम्ही पुढे चाललो होतो. पण हळूहळू हे करत असताना एक कळलं की वेगवेगळ्या भाषेची लोकं वेगवेगळ्या राज्यातून आलेली, की काहींना लँग्वेज बॅरियर होतच होतं, कारण अर्ध्यांना हिंदी कळत नव्हतं, अर्ध्यांना इंग्लिश कळत नव्हतं, त्यांची स्वतःची भाषा, म्हणजे जे नॉर्थ ईस्टवरून आलेली लोकं होती, म्हणजे आपण मिझोराम, नागालँड, मणिपूर, आसाम, हिमाचल, त्यानंतर अरुणाचल प्रदेश, अशा सगळ्याकडून आलेली, त्यानंतर ट्राईबमध्ये ओडिसावरून आलेली लोकं, त्यानंतर एम पी यू पीमधला ट्राईब, महाराष्ट्रामधला ट्राईब, ह्या सगळ्यांबरोबर काम करताना आणि सगळं करत असताना जे गाणं होतं जयती जय मम भारतम, ही जी टॅगलाईन आहे तीच हळूहळू हळूहळू एवढी लोकांना भावायला लागली की जयती जय मम असं म्हटलं की पाच हजार लोक भारतम असे ओरडायला लागले आणि ती एक एनर्जी वेगळी तयार व्हायला लागली.
भावायला लागली.
आणि हे बघत असताना संध्या त्यांच्या डोक्यात आलं की मग आता गिनीज का नाही करायचं, एवढी सगळे लोक एकत्र आले आहेत. मग गिनीजच्या दृष्टीने आम्ही हळूहळू विचार करायला सुरू केलं आणि मग आम्ही त्यात तीन फोक फॉर्म आम्ही प्लॅन केले. एक म्हणजे महाराष्ट्राचा कोळी, त्यानंतर गुजरातमधला रा रास आणि पंजाबचा भांगडा, ह्या तीन स्टाईल आम्ही पाच हजार लोकांकडून करून घेतल्या आणि त्या पाच हजार लोकांनी ते एवढ्या छान परफॉर्म केल्या आणि आम्हाला गिनीज मिळाला.
वा, ओ ह्या सगळ्यामध्ये हा एक्सपिरियन्स म्हणजे मला अजूनही आठवतंय काळा चौकीतला असणारा तो स्ट्रगल, तिथपासून ते इथपर्यंतच नेमका आज मनात काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने सांगशील? कारण एक मराठी बाणा असेल, आझादी पचास असेल, प्रत्येक असणाऱ्या शो मध्ये रंग भरताना जी ओतून, म्हणजे अगदी त्याच्या अगोदरही, म्हणजे अगदी आता सुबोध भावेने दिग्दर्शित केलेल्या संगीत मानापमानमध्येही तुझं गाणं आहे. स्टेज हे तुझं पहिलं प्रेम आहे आणि आता ह्याच वेळेला इतकं सगळं मोठं, कारण जसं महाराष्ट्रात मुंबईत झालेला नितीन देसाईंचा शो होता, एकाच वेळेला समुद्र किनाऱ्यावर एवढं मोठं मेक इन इंडियाचं जो मोठा स्टेज हा तू केलास आणि त्यावेळेचा एक विक्रम आणि त्याच्यानंतरचा हा विक्रम.
खरं तर नितीन देसाईंमुळे म्हणजे जसं मी मराठी बाणा करत असताना एक म्हणजे खरं तर चौरंगमध्ये मंथन झाल्यानंतर आवाज की दुनियासाठी मंगलगाणी मंगलगाणीसाठी मी नाईंटी फोरला जॉईन झालो आणि डान्स करता करता आधीपासून छोटे मोठे फोक डान्स करत होतो, पण अशोक गांडेने दिलेली संधी की चल आता याच्यापुढे सुबलदा नको, तूच कोरिओग्राफी कर. आणि मग जे कोरिओग्राफीचं जे एक सुरू झालं तर ती जी
वाट चोखाळली.
ती हा वाट जी होती कोरिओग्राफीची ती हळूहळू करता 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 नितीन देसाईंपर्यंत. मराठी बाणानंतर मला खरं बऱ्याच चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आल्या आणि नितीन देसाईंबरोबर माझी ओळख झाली. आणि नितीन देसाईंबरोबर ओळख झाल्यानंतर मोठमोठे मे सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा जो गिरगाव चौपाटीला केला, मेक इन इंडिया केलं, मॅग्नेटिक महाराष्ट्र केलं, हे सगळं करत असता नितीन देसाईंनी मला एक शो दिला होता जो यमुना तीरी झाला होता, श्री श्री रविशंकर. त्यात वर्ल्डमधले पस्तीस हजार डान्सर होते आणि त्या सगळ्यांचं स्टेजवर येणं जाणं त्याचं सगळं डिझाईन मी केलं होतं. एक एक्सपिरियन्स बरोबर होता. आणि बरेच बॅले, बरेच असे इव्हेंट, जसं म
જો મારું મગજ જો, મારું મગજ જો.
बरेच इव्हेंट जसे म मराठी फिल्मफेअर म्हणा, मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा म्हणा, झी गौरव म्हणा, हिंदी फिल्मफेअरचा एक ॲक्ट मी केला होता, K B C seven season म्हणा बच्चनजींबरोबर. हे सगळं करत असता असता नेहमी वाटायचं की काहीतरी राहतंय, काहीतरी राहतंय, अजून काहीतरी केलं पाहिजे. आणि हे म्हणतात ना की एक संधी, म्हणजे मला ज्यावेळेला संध्याताईंचा फोन आला, त्यांच्या एस एन एमधून फोन आला, राजू दास सेक्रेटरी आहेत एस एन एचे, त्यांचा अचानक फोन आला की अरे असं असं आहे, आपको दिल्ली आना है, ये ऐसे ऐसे छब्बीस जनवरी का प्रोग्राम है, मागे पड पडायला होईल, हां, छब्बीस जनवरी का प्रोग्राम है, तो संध्याजीने आपका नाम दिया है. तर ते ऐकल्यानंतरच खरं असं वाटलं होतं की मग काहीतरी वेगळं असेल की महाराष्ट्रात काम करता करता हे सगळ्या फिल्म्स म्हणा, हे इव्हेंट्स करता करता तर दिल्लीत आपली आपल्याला जायला मिळतं आहे.
क्या बात है यार.
मी काही एकही शब्दाने काही न विचारता म्हटलं मैं आता हूँ. आणि मग दिल्लीत गेल्यानंतर पुढच्या ह्या सगळ्या गोष्टी, किती कलाकार आहेत,
जवळपास एक दी महिना सव्वा महिना तू तिकडे होता.
सव्वा महिना आधी काही दिवस दिल्लीला जात होतो, येत होतो, मिटिंग होतो, त्या कोरिओग्राफीवर प्लॅन चाललं होतं, डिझाईन चाललं होतं.
डिस्कशन, हा,
माझ्याबरोबर त्यांनी काही अजून इतर राज्यातलेही कोरिओग्राफर घेतले होते, जसं अहमदाबादमधून दोन होते, एक गुवाहाटीवरून होता नॉर्थ ईस्टचा एक कोरिओग्राफर रणजित गोगई म्हणून, एक यू पीमधून होता. काही सपोर्टिव्ह लोकं घेतली होती. पण हे सगळं करत असताना संध्याताईंनी माझं ट्युनिंग असल्यामुळे कोरिओग्राफीने ही जबाबदारी जरा आम्ही जास्त हे घेतली होती, ज जबाबदारीने पेलली ती.
जबाबदारीने पेलली.
आणि जसे कलाकार येत होते, त्यांच्याबरोबर काम करत होतो, त्यावेळेला एकच कळत होतं की मला खरं सांगू, सव्वीसला कार्यक्रम संपला, सव्वीस संध्याकाळी मला कळेच ना की मी किती दिवस दिल्लीत होतो. मला विश्वासच बसेना की मी सव्वा महिना दिल्लीत होतो.
खरं.
कारण रोज सकाळी सहा वाजता उठून तेच डोक्यात की आज काय नवीन करायचं, आज काय नवीन करायचं. तरी आठ नऊ दहा वाजेपर्यंत, संध्याकाळी साडेपाच सहापर्यंत आम्ही मुलांना सोडायचो, कारण तिकडे संध्याकाळी साडेचार पाच वाजेपर्यंत काळोख होत होता आणि सकाळी थंडी खूप असायची, संध्याकाळ झाली की थंडी खूप वाढायची, त्यामुळे लोकांना सोडायचो. पण आमचं डिस्कशन संध्याताईंबरोबर डिस्कशन की अजून काय नवीन करता येईल, काय छोटं चेंजेस करता येईल, मग राज कर्तव्य पथावर गेल्यानंतरचे काय चेंजेस करता येईल, तो वेळच हे होत होता की तो रेग्युलर तो वेळ असा जात होता की ब- आपण म्हणतो ना की ब- दिव रात्र होऊच नाही अशी वाटायची, की जोपर्यंत हे सक्सेस होत नाही, सव्वीस तारीख संपत नाही तोपर्यंत कामच करत राहूया. त्यामुळे रात्रीही झोप नाही यायची.
वा,
म्हणजे दोन अडीच वाजता उठून बसायचो मी.
<laughs>
मला मी खूप एन्जॉय केलं खऱ्या अर्थ हा ख मी एन्जॉय याच्यासाठी केलं की काहीतरी वेगळं घडतंय कळत होतं, काहीतरी वेगळं घडणार आहे आणि वेगळं होईल, आणि ते सक्सेस झालं.
खऱ्या अर्थानं स्लीपलेस नाईट्स.
आणि अजून प्राऊड फील वाटतं की त्या एक कॉन्सेप्ट संध्याकाळी म्हटलं की आम्ही फ्लॅग घेऊन येतो आणि त्या कर्तव्यपथावर एवढ्या सगळ्या परेड गेल्यानंतर पाच हजार कलाकारांनी त्याचं नेतृत्व आपण करून त्या मेन डायसकडे मी फ्लॅग घेऊन स्वतः उभं राहणं, हा सगळाच म्हणजे एवढी वर्ष जो मी आजही परफॉर्म करतो, आजही मराठी बाणा नाचतो आणि आजही मला वाटलं की शोज आणि ते एक डोक्यात आहे की आपण परफॉर्म करत राहिलं पाहिजे.
क्या बात है. हम्म. पण वयाच्या पन्नाशी नंतर ही उमेद, ही जिगर, ह्या सगळ्या गोष्टी तितक्या जोमाने नाचण्याची ही ऊर्जा येते कुठून?
हे हे ऊर्जा म्हणण्यापेक्षा आधीपासूनच म्हणतात ना की एक भूक आहे की आपण नाचलं पाहिजे. एक परफॉर्मर म्हणजे भूक आहे ना, ती भूक जोपर्यंत आहे ना तोपर्यंत मला वाटतं की काही प्रॉब्लेम येणार नाही. आजही असं वाटतं की आपण नाचत राहावं, आपण नाचत राहावं. आलेल्या प्रत्येकाच्या स्टाईलने मी नाचत होतो. एक चांगला सगळ्या पाच हजार लोकांच्या एकदम जवळ गेलो ते माझ्या डान्समुळेच. कारण असं नाही झालं की मी कोणाला असं सांगत होतो की तुझं काहीतरी कर, तुझं काहीतरी कर. पंजाबची मुलं नाचत आहेत, मी त्यांच्यावर नाचलो. राजची मुलं नाचतात, मी त्यांच्यावर नाचलो. बिहूची लोकं नाचतात, मी बिहू नाचलो. की हे त्यांच्याबरोबर नाचत राहिल्यामुळे त्यांना असं वाटलं की नाही यार हा माणूस ये को, कोई तो अलग है, तो सबके साथ परफॉर्म कर रहा है, ये खाली बोल नहीं रहा है की ऐसे करो वैसे करो. त्याच्या स्टाईल इझी करत होतो. का तर आयुष्य त्यातच गेलं होतं की फोक डान्स करणं, आपण नाचणं, स्वतः नाचणं, नाचून दाखवणं, आजही नाचणं.
खरं.
त्यामुळे एवढा जेल झालो होतो की आम-, मी नेहमी आम्ही प्रार्थना करतो कार्यक्रम रिहर्सल सुरू व्हायच्या आधी किंवा कुठलाही शो सुरू व्हायच्या आधी, शो संपल्यावर हळूहळू आमच्याबरोबर आमच्या प्रार्थनेला सगळे लोक उभे राहायला लागले. मग माझी मुलं जशी आपली पाया पडतात तशी ती नॉर्थ ईस्टची लोकं यायला लागली, मिझोरामची लोकं यायला लागली. त्यांना बिचारांना काही कळेना का पाया पडतात, पण नंतर नंतर कळलं की त्यांच्याकडेही स्कूल्स आहेत, त्यांच्या या स्कूल्समध्ये डान्स शिकवले जातात, त्यांच्या त्यांच्या स्टाईल शिकवल्या जातात. हे मला एक वेगळं त्यांच्याकडून कळलं. कारण त्यामुळे हम, हम तो हमारे गुरु हमें ऐसा ऐसा सिखाते हैं, वो हम हमारे गुरु है, उनसे बात करके हम लोग आते हैं. असा प्रत्येकाचा एक वेगळा झोन होता. त्यामुळे हे हा सव्वा महिना खरं तर म्हणतात ना की एक इच्छा असते की फोक डान्समध्ये एवढी वर्ष काम करतोय आणि त्यातलंच काहीतरी करायला मिळावं, तो प्रकार इकडे झाला. त्यामुळे ब-, सव्वा महिने रोज त्या एवढ्या लोकांबरोबर बोलणं, त्यांच्या वेगवेगळ्या स्टाईल बघणं, त्यांचे परफॉर्मन्स बघणं, एक मेजवानी होती.
मला असं वाटतं की ह्याचं यश खरं तर तुझ्या म्हणजे शिकवण्यापेक्षा तू स्वतः शिकण्यात आहे आणि स्वतःला अनलर्न करून पुन्हा लर्न या process, learning प्रोसेसमध्ये स्वतःला गुंग ठेवणं.
Yes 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 yes.
Wish you love, luck and success. आणि लेट्सअपशी इतक्या आपलेपणाने बोलल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा Subhash.
Thank you, thank you Amit, thank you, thank you so much,
Thank you so much. आणि अनेक विक्रम तुझ्या हातून असेच घडत राहो, त्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
thank you so much, thank you, thank you.
Thank you.